नमस्कार मित्रांनो, ज्ञानदीप उपक्रमांचा वार बुधवार. मी रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी आज शास्त्रज्ञ जेम्स वॅट यांची माहिती सांगणार आहे. जेम्स वेटचे नाव बहुधा प्रत्येकाला माहीत आहे. जेम्स वेटचा ज जेम्स वेटचा जन्म एकोणावीस जानेवारी अठरा सतराशे छत्तीस या दिवशी झाला. त्यांनी या दिवशी स्कॉटलंडमधील ग्रॅनॉक या गावी झाला. त्यांनी शास्त्रीय उपकरणे तयार करण्याच्या कारखान्यात काम केले. तेथून प्रेरणा घेऊन त्यांनी तेथून प्रेरणा घेऊन त्यांनी स्वतःचा उद्योग सुरू ग्लासगो येथे सुरू केला. ग्लास ग्लासगो विद्यापीठात उष्णतेविषयी संशोधन करणाऱ्या जोसेफ ब्लॅक नावाच्या शास्त्रज्ञाशी वॅट यांची ओळख झाली. या ओळखीतून त्यांनी बाष्पशक्ती विषयी स संशोधन बाष्पशक्तीविषयी कुतूहल निर्माण केले. कुतूहल निर्मा निर्माण झाले. हा त्यांचा महान शोध महान शोध होता. त्यांनी वाफेवर चालणाऱ्या मोटार गाड्या, बोटी आणि बरेच काही यंत्र तयार केले. त्यांचा मृत्यू एकोणावीस ऑगस्ट अठराशे एकोणावीस या दिवशी झाला. धन्यवाद.